नमस्कार. नंदिनी, काव्या आणि जीवा तिथे वकिलांकडे आलेले असतात. आता तिथे ती मैत्रिणीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करते आणि नंदिनीला पुढे जायचं असतं. ती जीवाला बाय करते आणि जीवा ठीक आहे म्हणून बाहेर येतो आणि जीवा गाडीत जाऊन बसतो. तेवढ्यात तिथे गाडीत लगेच धावत येऊन काव्या बसते आणि जीवाला म्हणते, काय रे, मस्त झालाय तुझा आणि ताईचा संसार, बाहेर फिरायला काय जाताय, डिनरला काय जाताय, खरंच खूप छान चाललंय. तेव्हा आता जीवाला राग येतो. जीवा तिच्यावर ओरडतो, shut up, just shut up. आम्ही कुठेही बाहेर गेलो नव्हतो, कुठेही फिरायला गेलो नव्हतो, कुठेही डिनरला गेलो नव्हतो. त्या दिवशी मी खूप दारू प्यायलो होतो आणि मला पोलिसांनी पकडलं होतं. तुझ्या ताईने येऊन मला पोलिसांच्या तावडीतून सोडवलं आहे. ते ऐकून काव्याला धक्का बसतो. काव्या काहीच न बोलता आता गाडीच्या बाहेर उतरणार, ती परत आता लगेच जीवाला धमकी देते, जीवा एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझा होतास आणि माझाच राहशील आणि मी तुला माझा करूनच घेणार आहे. आता जीवाला मोठा धक्काच बसतो. आता ती त्याला धमकी देत असते तेव्हा लगेच जीवा तिचा हात पकडतो आणि म्हणतो, काय करतेस तू, हे कळतंय का तुला? अगं आता हा विचार डोक्यातनं काढून टाक. तेव्हा काव्या म्हणते, नाही, अजिबात मी काढणार नाही. आता नंदिनी तिचं काम होणार नसतं म्हणून ती परत आता जीवा आहे की नाही की घरी गेला बघायला गाडीच्या इथे येते. जर असेल जीवा तर जीवासोबतच घरी जाईल म्हणून ती गाडीच्या इथे येते आणि गाडीच्या प- बाजूला उभं राहून ह्या दोघांचं बोलणं ऐकत असते आणि तिला मोठा धक्काच बसतो. काव्या म्हणते, जीवा तू कितीही काही कर पण मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तू माझा आहेस आणि माझाच राहणार आहे. त्यासाठी मला काही करावं लागलं ना तरी मी करणार आहे. असं म्हणून काव्या आता बाहेर पडणार तोच ते सगळं ऐकून नंदिनी खाली कोसळलेली असते. आता भर रस्त्यात नंदिनी कोसळलेली बघून जोरात काव्या ओरडते, ताई. आता जीवासुद्धा गाडीतून बाहेर येतो आणि बघतो तर काय, नंदिनी कोसळलेली आहे. आता काव्या म्हणते, अरे बघतोस काय, उचल हिला, आपण हिला हॉस्पिटलला नेऊया. ताई अचानक बेशुद्ध कशी पडली, काय झालं? पण ताई पुढे वकिलाकडे जाणार होती ना, काम होतं म्हणून, मग ही आपल्या मागे आली कशी? जीवा म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. आता जर सगळं नंदिनीने ऐकलं असेल तर काय करायचं आपण? तेव्हा काव्या म्हणते, ऐकू दे, मी काही खोटं नाही बोलली, खरंच बोलली आहे. जीवा म्हणतो, तू ना खरंच मूर्ख आहेस काव्या, अगं कुठे काय बोलायचं हेही तुला कळत नाही. तेव्हा आता काव्या म्हणते, तू माझ्यावर ओरडू नकोस, मी तू तू माझं काही ऐकत नाहीस, तू माझी टाळाटाळ करतोयस, तू मला असं नजरेसमोर सुद्धा उभं करत नाहीस, मग मी काय करणार होते? मला वेळ मिळाला म्हणून मी तुझ्याशी बोलायला आले, मला तुझ्याकडून प्रश्नांची उत्तरं पाहिजे होती. आता दोघंही नंदिनीला घेऊन हॉस्पिटलला येतात. आता नंदिनी हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि तिच्यावर डॉक्टर उपचार करत असतात. अचानक हिला काय झालं असं म्हणून जीवा आता टेन्शनमध्ये असतो. हिने जर काव्याचं आणि माझं बोलणं ऐकलं असेल तर? आता लगेच तेवढ्यात मालिनीचा फोन जीवाला येतो. अरे कुठे आहात तुम्ही, अजून घरी कसे आला नाहीत? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, अगं आई असं असं झालं आहे, रस्त्यामध्ये नंदिनी चक्कर येऊन बेशुद्ध होऊन पडली आहे, तेव्हा आम्ही तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलो आहे. ते ऐकून मालिनीला धक्का बसतो. मालिनी म्हणते, काय? आता मालिनी विचार करते, काय चाललं आहे माझ्या मुलांच्या आयुष्यात? इकडे पार्थ सोबत ही रम्या गेली आहे ऑफिसला आणि इकडे आता नंदिनी हॉस्पिटलमध्ये आहे. काय चाललं आहे माझ्या ना मुलांच्या आयुष्यात ते समजत नाही. देवा, माझ्या मुलांच्या संसारात कोणत्याही अडीअडचणी येऊ दे नको, त्यांचे संसार सुखाचे होऊ देत. ही रम्यासुद्धा ऑफिसमध्ये जाऊन बसली आहे हे आता काव्यालासुद्धा माहीत नाही. काय करावं ते समजत नसतं. मालिनी खूप टेन्शनमध्ये असते आणि इकडे जीवा आणि काव्यासुद्धा, कारण जर नंदिनीने सगळं ऐकलं असेल तर पूर्ण वाट लागेल असं ते दोघंही मनात विचार करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.